रायगड जिल्ह्यामध्ये माणगाव तालुक्यात निजामपूर मार्केटजवळ 25 गुंठ्यामध्ये तयार फार्महाऊस प्लॉट. नमस्कार मित्रांनो, विलेज प्रॉपर्टीच्या नवीन एका एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या आजच्या जागेचे जे ठिकाण आहे हे तालुका माणगाव, जिल्हा रायगड हे आहे. आणि या ठिकाणी आज आम्ही तुमच्यासाठी निजामपूर मार्केटपासून फक्त 1.5 किलोमीटरच्या अंतरावर आणि निजामपूरवरून रायगडकडे जाणाऱ्या रायगड हायवेपासून फक्त 50 मीटरच्या अंतरावर 25 गुंठ्यामध्ये तयार फार्महाऊस प्लॉट घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, या जागेची संपूर्ण माहिती जाणून घेण्याअगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आपल्या आजच्या जागेची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आपली ही जागा रायगड रोडपासून गावात जाणाऱ्या मुख्य डांबरी रोडला टच आहे. आपल्या जागेपासून वाडी वस्ती फक्त 100 मीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. वाडी वस्तीतील दुकानांमध्ये आपल्याला दैनंदिन गरजेच्या वस्तू उपलब्ध होतात. तसेच काम करण्यासाठी माणसे देखील वाडी वस्तीमध्ये मिळतात. ही जागा संपूर्ण सपाट मातीची जागा आहे. या जागेमध्ये आंबा, काजू, नारळ, चिकू आणि इतर काही झाडे मिळून 100 झाडे आहेत. या झाडांची लागवड जून महिन्यात केलेली आहे. पाण्यासाठी या जागेमध्ये बोरवेल केली आहे. या बोरवेलला 16 फुटावरती पाणी मिळालेले आहे. चांगल्या प्रमाणात पाणी या बोरवेलमधून आपल्याला उपलब्ध होते. पाण्याची टाकी ठेवण्यासाठी उंच स्ट्रक्चर बनवलेले आहे. टाकीला नल कनेक्शन जोडून घेतले आहे. तसेच झाडांना ड्रिपिंगद्वारे पाणी दिले आहे. टाकीमध्ये पाणी चढवण्यासाठी या जागेमध्ये लाईट मीटर देखील आहे. या जागेमध्ये जागा मालकाने फार्म हाऊसकरिता 650 स्क्वेअर फूट पाया म्हणजे जोता बांधलेला आहे. मित्रांनो, या जागेपासून जवळ असणाऱ्या सोयीसुविधा म्हणाल तर निजामपूर मार्केट या जागेपासून 3 ते 4 मिनिटांच्या अंतरावर उपलब्ध आहे. तिथे आपल्याला भाजी मार्केट, बँक, दवाखाना, शाळा, कॉलेज, मच्छी मार्केट उपलब्ध आहे. या जागेपासून निजामपूर पुणे हायवे 1.5 किलोमीटर तर मुंबई गोवा हायवे 11 किलोमीटरच्या अंतरावर आपल्याला मिळून जातो. तसेच जवळील railway station Mangaon railway station आपल्याला 11.5 किलोमीटरच्या अंतरावर उपलब्ध आहे. निजामपूरवरून आपल्या प्लॉटपर्यंत जाण्यासाठी बस तसेच शेअरिंग रिक्षा मिळते. पनवेलहून या जागेपर्यंत तुम्ही खोपोली पालीवरून निजामपूरला येऊ शकता किंवा पेण, वडखल, माणगाववरून निजामपूर अशा दोन मार्गी तुम्ही या जागेपर्यंत सहज येऊ शकता. तसेच पुणेहून चांदणी चौकातून ताम्हिणी घाट मार्गी निजामपूरला येऊ शकता. मित्रांनो, या जागेपासून पनवेल आणि पुणे फक्त 2 तासाच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, तुम्ही मुंबई पुणेपासून जवळ प्राईम लोकेशनवर मार्केट जवळील वाडी वस्तीजवळ तयार फार्म हाऊस प्लॉट बघत असाल तर आजचा आमचा प्लॉट नक्कीच तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. निजामपूर मार्केटपासून 1.5 किलोमीटरच्या अंतरावर आणि रायगड हायवेपासून फक्त 50 मीटरच्या अंतरावर आपला हा 25 गुंठ्याचा तयार फार्म हाऊस प्लॉट आहे.
मित्रांनो, या जागेची जागेच्या मालकांना अपेक्षित जी किंमत आहे ती 1,60,000 गुंठा अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला हा प्लॉट आवडला असल्यास तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिटला येऊ शकता. त्याचबरोबर मालकांना भेटून किमतीबाबत चर्चा करू शकता. साईट व्हिजिटसाठी वरील दिलेल्या Whatsapp क्रमांकावर संपर्क करा. आणि मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. आणि त्याचबरोबर आमच्या विलेज प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत.